नवी मुंबई ते आनंदवन हा 800 किलोमीटर सायकलचा प्रवास करीत साईप्रसाद शेळके, सुयोग पाडेकर व आकृती शेळके हे IT सेक्टरमध्ये कार्यरत असणारे दोन युवक व एक युवती Karanja Lad येथे दिनांक 27 रोजी पोहोचले. यावेळी त्यांनी कारंजा तालुक्यातील जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव या ठिकाणी भेट दिली व त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
आपल्याकडे नॉर्मली ती ट्रिंग ट्रिंगवाले हॉर्न असतो, तर ते आम्ही काढून टाकलाय, कारण तो जास्त लोकांना ऐकायला जात नाही. तर हा एक आम्ही हॉर्न लावला आहे या लाईट सोबतच, तो इलेक्ट्रिक हॉर्न आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळे 4-5 प्रकारचे आवाज आहेत, त्यामुळे थोडा ते आपली जी नॉर्मल मेकॅनिकल बेल आहे त्याच्यापेक्षा हा थोडा फायद्याचा आहे. आणि हे झाले पुढचं फ्रंट साईड. आणि बॅक साईडने जसं आपल्या गाडीला टेल लाईट असते, जेव्हा तुम्ही ब्रेक वगैरे मारता तेव्हा लाल लाईट जळते, तर तशी इथे एक सीटच्या मागे हे रिफ्लेक्टर आहे, याच्यामध्ये लाईट नाहीये, पण जेव्हा बाहेरून मागून लाईट येते तेव्हा याच्यावर कळतं की लाल लाईट आहे. आणि ही एक टेल लाईट आहे. त्याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे एक ब्लिंक आहे किंवा
यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की आम्ही मागील 3 वर्षांपासून अंध, अपंग, कर्णबधीर मुलांसाठी काम करणाऱ्या संस्थांसाठी जनजागृती करीत त्यांच्यासाठी मदत मिळवण्यासाठी सायकल यात्रा काढतो. 2021ला त्यांनी मुंबई ते गोवा ब्लिटेक कर्णबधीर मुलांसाठी काम करणाऱ्या संस्थेसाठी, तर 2022ला पुणे ते कन्याकुमारी NWPC या सामाजिक संस्थेकरिता मदत निधी मिळावी म्हणून सायकल यात्रा काढली होती. यावर्षी त्यांच्या यात्रेचं हे तिसरं वर्ष असून साईप्रसाद शेळके, सुयोग पाडेकर व आकृती शेळके हे नवी मुंबई ते आनंदवन हा प्रवास ते आनंदवनातील कर्णबधीर मुलांच्या मदतीसाठी करीत आहेत. यावेळी ते आर्थिक स्वरूपातील मदतही स्वीकारत आहेत. या सायकल यात्रेचा प्रवास 22 डिसेंबर रोजी नवी मुंबई येथून सुरू झाला असून 30 डिसेंबर रोजी आनंदवन येथे संपणार. या छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजक मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले होते. यावेळी मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड, पर्यवेक्षक विकास रुईकर, पर्यवेक्षक गोपाल खाडे, अरुणराव चव्हाण यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता दिलीप आंबेकर, धनंजय घुले, रुपाली लोखंडे, दीपाली खोडके, पुष्पा व्यवहारे, डॉक्टर संगीता केंदळे, रुपाली तायडे, सतीश चव्हाण, सारंग गुल्हाने, प्रशांत वाडेकर, आशिष बागडे, सुमित्रा डाबेराव यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोपाल खाडे यांनी तर आभार प्रदर्शन नीता तोडकर यांनी केले. Akshay Lote, Vidarbha news, Karanja Lad.
आम्ही पेडल्स फॉर कॉज ही मोहीम सायकलिंगद्वारे जनजागृती करण्यासाठी 2021मध्ये चालू केली होती. हे ह्या मोहिमेचं तिसरं वर्ष आहे आणि ह्या वर्षी आम्ही नवी मुंबई ते आनंदवन असा हा प्रवास सायकलिंगद्वारे करत आहोत. माझ्यासोबत माझी पत्नी आकृती शेळके आणि माझा भाऊ सुयश पाडेकर असे आम्ही 3 सायकलिस्ट आहोत. आमचा हा प्रवास 22 डिसेंबर 2023 शुक्रवार रोजी खारघर नवी मुंबईपासून चालू झाला होता. आज हा या मोहिमेचा 6वा दिवस आहे. टोटल 7 दिवसामध्ये आम्ही एकूण 800 किलोमीटरचा हा प्रवास करत आहोत आणि हा प्रवास आनंदवन, वरोरा येथील आनंदवन येथे जाऊन संपेल. या प्रवासाचं उद्दिष्ट म्हणजे बाबा आमटेंनी सुरू केलेल्या महारोगी सेवा समिती यांची प्रोजेक्ट साईट आनंदवन येथे चालू असलेल्या दोन शाळा, अंध विद्यालय आणि संधी निकेतन विद्यालय यांच्यासाठी आर्थिक मदत उभी करणे हा आहे. आम्ही या महिन्यामध्ये, डिसेंबर महिन्यामध्ये 2 लाख रुपये जमा करण्याचा उद्देश ठेवला आहे. त्यातील आत्तापर्यंत आम्ही 1,15,000 रुपये ऑलरेडी जमा केले आहेत आणि आपणा सर्वांना आमच्यातर्फे आवाहन आहे की ज्याला जशी जमेल तशी तुम्ही आर्थिक मदत करू शकता.